हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? झाली का तुमची गुड मॉर्निंग? तर चला, आज खूप गडबड आहे सकाळ सकाळी माझी. तर मी ठेवलेला आहे इकडे पास्ता बॉईल करायला. तर माझ्या छोट्या मुलाला आज पास्ता पाहिजे होतं टिफिनमध्ये, तर मी फटाफट पास्ता बनवून घेतलेला आहे आणि आता टिफिनमध्ये भरलेला आहे छोट्या मुलाला. तर मोठा मुलगा आज स्कूलमध्ये ना जाणार आहे, त्याची गडबड नाही आहे, पण छोट्याची खूपच गडबड आहे. माझे मिस्टर इकडे फॅन बंद पडलेला आहे, तर त्याचं काम करत आहेत. तर इकडे आमचे छोटे सरकार पाहू शकताय, त्यांना मी करत आहे रेडी. छान असा छोटासा माझा विठ्ठल आहे हा. तर बघा कसा आलस देतोय, स्टूलवर बसून कंटाळलेला आहे. तर कसा दिसत आहे माझा छोटा विठ्ठल पाहू शकताय. स्माईल दे रे थोडीशी, त्याला मी अशी म्हणते तर स्माईल काय तो देत नाही. आणि इकडे बघा लगेच टाइमपास कसा करतोय, विठ्ठल विठ्ठल. तर चला, पूजा करून घेतलेली आहे त्यांनी छान अशी. तर मी त्याला आता पूर्णपणे रेडी केलेला आहे, टोपी घातलेली आहे. तर आता नाश्ता करतोय तो. तर माझा हॉलमध्ये राडा दिसत असेल तुम्हाला. तर चला, तो निघालेला आहे त्याच्या आजीसोबत. तर आता ही बघा माझी कानामध्ये छोटीशी एक फोडी झाली आणि इतकी त्रास देते ना की कान खूपच दुखतोय. तर माझं आवरून झालेलं आहे आणि मी पूजा करून घेतलेली आहे. तर छान असं नमस्कार करून घेते मी. आणि इकडे आहे सकाळची छान हिरवीगार शुभ सकाळ. तर छोटी किलबिल पाहू शकताय, छोटे छोटे पिल्लं आमची कोंबडीची. तर मी भांडे वगैरे आवरून घेतलेले आहेत सकाळ सकाळी. तर लवकरच आज गडबड झाली होती सकाळी, तर भांड्यांचा खूपच राडा होता. पहिले भांडे आवरून घेतले आणि चला आता आपण घेणार आहोत चहा. तर आज चहामध्ये मी बिस्किट न खात बटर आणलेले आहेत काल बाजारातून, ते घेणार आहे चहामध्ये. तुम्हाला आवडतात का बटर चहामध्ये? चला तर फटाफट या, आपण चहा बटर खाऊया. ते कसे आहेत पाहूया आपण टेस्ट आता. तर छान असे लागतात दुधाच्या चहामध्ये हे बटर. तर आज मी बटर खाणार आहे, या तुम्ही पण खायला. माझे मिस्टरसुद्धा इकडे नाश्ता करत आहेत. खूप छान आहेत, टेस्टी आहेत. तर इकडे माझा मोठा मुलगा या पॉम्पीची खूपच काळजी घेत असतो रोज. तर त्याला झाली होती खरचली होती थोडंसं, तर त्याच्यासाठी क्रीम आणलेली आणि ती तो सगळीकडे लावत आहे. त्याला काही घाण वगैरे वाटत नाही, त्याला खूपच कुत्र्याची काळजी घ्यायची असते.
तर पाहू शकता पॉम्पी आहे आमचा हा. तर त्याला इकडे तिकडे सगळीकडे क्रीम लावलेली आहे त्याने. आणि इकडे पाहू शकताय मी आता किचन आवरून घेणार आहे. खूप राडा झालेला आहे किचनमध्ये, तर थोडंसं मी आवरून घेते. काल आणलेलं बाजार तर ते मी अर्धं लावायचं ठेवून दिलं होतं. चला तर आता आपण हे सगळं किचनमधलं राडा आवरून घेऊया. तर हे आहेत कांदे बटाटे, तर मी आता लावून घेणार आहे ते. तर किचनमध्ये किती आवरलं तरीसुद्धा हा आपला किचनचा राडा काही संपत नाही. चला तर आता जेवणाची तयारी. तर माझ्या मोठ्या मुलाला खायचं होतं कुकरमधलं चिकन बिर्याणी. तर चला आज मी कुकरमध्ये चिकन बिर्याणी बनवणार आहे. तुम्हाला आवडतं का? तर या फटाफट चिकन बिर्याणी खायला. ते रेडी झालेली आहे माझी चिकन बिर्याणी कुकरमधली. कोणाकोणाला आवडते? तर इकडे माझे छोटे सरकार पाहू शकताय स्कूलमधून आलेले आहेत आणि आता लगेचच जेवण करणार आहे. आणि मी आंबे कापलेले आहेत त्याच्यासोबत. चला तर या फटाफट या. तर हा आहे मोठा मुलगा, त्याला तर खूपच चिकन बिर्याणी आवडते. कशीही बनवा, कुकरमध्ये बनवा, टोपात बनवा, खूप आवडते. तर चला आता आपलं संध्याकाळचा टाईम निघून गेलेला आहे आणि मला झालेलं आहे दुकानातून यायला खूप लेट. तर पाहू शकता 10:30 वाजलेले आहेत आणि माझं जेवण दुपारचंच होतं, तर मी आता ते जेवून घेणार आहे. तर एक छोटा मुलगा माझा झोपलेला आहे. चला लवकर या फटाफट जेवायला. तर मी रात्री दुपारचं जेवण गरम करून घेतलेलं आहे आणि आता खात आहे. या तुम्ही पण खायला. Bye bye.